नमस्कार, India News twenty वनमध्ये मी शुभांगी देशपांडे आपले स्वागत करते. रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या दिनदर्शिका दोन हजार पंचवीसचे प्रकाशन प्रसिद्ध संगीत तज्ज्ञ श्री रवींद्र पोंक्षे, डोंबिवली यांच्या हस्ते संपन्न. रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टचे वतीने महाडकरांसाठी दिनदर्शिका दोन हजार पंचवीस उपलब्ध करून दिल्या जात आहे. या दिनदर्शिकेचे प्रकाशन अठ्ठावीस डिसेंबर रोजी डोंबिवलीचे प्रसिद्ध संगीत तज्ज्ञ श्री रवींद्र पोंक्षे यांच्या हस्ते करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टने नेहमीच जनसेवेचे व्रत घेतले असून विविध अभिनव उपक्रमांच्या माध्यमातून महाडकरांची सेवा केली आहे. दैनंदिन जीवनामध्ये वार्षिक दिनदर्शिकेचे महत्त्व जाणून ती सहज नागरिकांना उपलब्ध व्हावी म्हणून हा प्रयत्न असल्याचे मत यावेळी रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्टच्या चेअरमन सौ मनीषा नगरकर यांनी व्यक्त केली. रोटरी क्लबच्या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक वाटते, असे मत प्रसिद्ध संगीत तज्ज्ञ श्री रवींद्र पोंक्षे यांनी व्यक्त करून दिनदर्शिकेचे प्रकाशन झाले असे जाहीर केले. यावेळी अस्मीज म्युझिक अकॅडमीच्या संचालिका सौ अस्मिता तेंडुलकर सोनवणे यांचेसह रोटरियन्स वृंद उपस्थित होते. धन्यवाद.